हाय हॅलो नमस्कार. तर मी आली बाजार घ्यायला. तर पेढे सांगितले होते, बाबांकडे जायचंय, तर तिथं भैया वगैरे आहेत, तर त्यांना पेढे द्यायचं. पेढे घ्यायला आलो इथं. आईच्या घरी बाजार दिलाय काढून. थोडीशी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे आवाज थोडा बारीक लावले. बघा काय आहे, पिशवी ठेवते इथं. बाजार हाय हाय, बाजार ठेव, मी एकटीच आले.
कोण कोण आलं?
ठेवतो बाजार, तुम्हाला देऊ. हरभरा कसा आलाय बघा. इथं मेथी, मेथीला फुलं लागली पर. पालक, मेथी, तिकडं ऊस लावलाय. छान वातावरण वाटतं इकडं, मोकळं भारी वाटतं इकडं, मस्त वाटतं. थोडं लवकर आले असते म्हणजे बरं झालं असतं. वांग्याच्या झाडाला वांगी बघायची, कसली वांगी आले तिथं. कोथिंबीर. आईचं बरं आहे बाबा, माळवं असतं, पण तरी पण आई म्हणते नको आपल्याला कोणाचा हात लावायला. इकडं भोपळे आले तसे, असं गार्डन किती शांत आहे ना, बरं वाटतं शांत असं. म्हणजे इकडची शांतता वेगळी आणि आपल्या तिथली वेगळी. इथं कसं चाव चाव चिमण्यांचा पा कालवा वगैरे छान वाटतो ऐकायला, बरं वाटतं जरा. पेढ्या पेढे द्यायला चालली तर मी येणार आहे असं बोलले होते ना तिला, त्याच्यामुळं. छोटीशी मुलगी आहे, आतमध्ये नेते ते बघा, धडकशीन म्हणून. <laughs> चला घरी पाणी आलं असं, सासूबाई म्हणतील गेली तिकडेच बसली. मंडईत व्हिडिओ काढायला नाही मिळाला, स्वीट होम मध्ये थोडंसं घेतला, तिकडे नाही भेटलं. मग ग्रासची कटिंग झाली आहे वाटतं, हा झालेली दिसते म्हणूनच एवढं कमी हिरवं आहे. असं इकडचं वातावरण आहे छानपैकी, असं खूप सुंदर वाटतं हा इथं आल्यावर. मेनू आहे शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग करायची आपल्याला. देवाबत्ती कर झाली आता, अशी छानपैकी देवाबत्ती झाली. तुळशीत दिवा लावून झालाय. बाहेरचं वातावरण बघा कसे छान छान मस्त वातावरण झालंय.